काय आज का पाऊस उघडला काय? हा, गावात कोणी राहिलं नाही, एकही माणूस नाही मंदिराजवळ, काही नाही.
नमस्कार.
काय सांगा. नमस्कार.
चला म्हणलं या.
ए लोक नाही पांगले, कुणीच नाही गावात.
कोणीच नाही गावामध्ये, कामाधंद्याचे दिवस आहे.
पाऊस उघडला ना, पाऊस उघडला म्हणून लोक बरोबर राहणार राहणार गेले.
हा. बरं ते माहीत पडलं का?
काय?
शिरपतरावचं 15 दिवस झाले ना.
काय? हा ते बायको काय झालं ते?
हा, त्याची बायको वारली.
हा हा.
आता सगळं झालं. हा, आणि ते 15 दिवसापासून काय झालं ना, अचानक इकडे मसन काय येऊन बसतं.
काय म्हणतो?
15 दिवसापासून. हा,
मग तो नजर चालता काय?
अरे मी पाहिलं काय, सगळं गावाला माहीत झालं, सगळ्या गावात खबर पसरली.
ते नाही, मी आताच आलो गावामध्ये, मला काही माहित नाही.
ते जातं म्हणे, आणि तुला असं तासन तास कोणाशी गप्पा मारतं काय माहिती.
एकटाच?
एकटाच. आणि नाही संध्याकाळच्या टायमाला जातो मग घरी.
नाही, त्याच्या डोक्यात काही फरक पडला काय मग?
आणि गेलं की ते कामातून.
नाही, त्याचा जीव लय होता बायको बरं का.
लय जीव आता.
लय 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 जाऊ दे.
वैतागले ना त्याला घरचे आता.
हा.
पर्या बारा पाहत नाही.
आणि ती एक पोर तर शिकायला वाटत बाहेर.
हं? हा, ती जाते, येईल ना आता 4-5 दिवसापासून येईल.
हा काय?
हा, तिला माहीत पडलं.
हा.
ते सगळे लोक त्यांचे नातेवाईक बी गोळा झाले ते.
असं.
पण ते नाही ऐकत बघ कोणाचं.
ते आहे ना, काय अवघड आहे मग.
ते म्हणजे ऐकायलाच तयार नाही. डायरेक्ट येतो तिथं बसतो, कवर बसतो तिथं लोळतो.
आता तिला किती बसला, आता त्याची बायको इकडे येणार आहे का आता?
काय माहिती बा आता काय त्याच्या डोक्यात आहे.
हा, आता गेली म्हणजे गेली, बरं आहे का नाही?
हम्म? नाही पण मग मी काय म्हणतो, काही भूत बीत नाही लागलं याला? हा
काय अंदाज, काय त्याचं झालं तर फरक पडला असेल त्या डोक्यात.
हा, असं काहीतरी असेल बाबा, डोक्या बिक्यात फरक पडला काहीतरी त्याला दिसत असेल.
डोक्यात फरक पडला असेल त्याच्या, बाईक काही नाही. बायको पायी येडं झालं ते.
हा,
असं अजून त्याचं आयुष्याला जायचं ना रे.
आयुष्य जायचंय, त्याचं प्रेम लय होतं बाईकवरती, लय जीव होता.
हा, कुठे पाहिलं का दोघं संघच?
आणि ती बाई बी. हा, कुठे संगत राहायची दोघं बी.
बाजार आटाला भाजीपाला घेऊन येते.
हा, अहो, त्यांचं म्हणजे आपल्या गावात नावाजलेलं होतं ना जोडपं.
नावाचं जोडप होतं.
मग अहो ते कधी एकमेकाला सोडून तर मला कुठं दिसलेच नाही.
नाही नाही,
लग्नात एकत्र दहाव्या सुद्धा घेऊन जायचं. हा, आयला म्हणलं जोडीनं जायचं, कुठे जायचं जोडीनं जायचे.
जोडीनच जोडे कुठे पण कामाला दोघं राहणार संघच.
हा, संगच.
बाजूला झाली नाही ना बायको तेव्हा ते.
नाही, असं होतं प्रेम, असं असं.
असं असं खरे बात.
मग पाहिजे का तुम्हाला, पाहिजे का?
यायला पण आता आता असं हा.
प्रत्यक्षच पाय. बरं, एक काम करू ना, आपण त्याच्या गप्पा ऐकून नेमकं काय ऐकतो.
असं करताय?
असं करतो म्हणजे आपल्या, हा म्हणजे नेमकं करतो काय बा हा.
चाल बरं, मला तरी पाहायला भेटेल खरं आहे का काय. हा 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 हा.
हा, रडतो का हसतो का गागतो, म्हणजे आपल्याला समजा गप्पा ऐकायला भेटला, आपल्या लोकांना चार लोकांना सांगता येईल ना, चर्चेचा विषय होईल.
सांगता येईल बा, हा, बरोबर.
सांगायचं आम्ही स्वतः ऐकल्या गप्पा, बरोबर आहे की नाही?
चला.
काहीतरी मारत असेल गप्पा बरं का, पण मारतो म्हणजे आता भाव चढायले म्हणले तर काही बोलत असेल.
तेल म्हणजे जेव्हा खायला घरी जातंय का नाही?
हा, आणि जेवण खावण करतं घरी, सगळं व्यवस्थित आहे.
हा, म्हणजे खाऊन पिऊन येतं परत येऊन बसतं का?
हा, खाऊन पिऊन येतं पुढे इकडे बसतं, काहीच नको.
म्हणजे कामधंदा नको, काहीच नको.
त्यानं धरले मसन काही डायरेक्ट.
आईला अवघड आहे मग. बरं मी काय चाल मग एकदा पाहूनच घेऊ एकदा, चल.
चल चल, पाहूनच घेऊ आता.
चल.
हा वडच किस्सा आहे वा.
हा ना.
चालेल, जेवण नाही झालं भरपूर. तिला सांगतो माय काय काय कारण नाही. तू गेली तुझ्या माग मलाच हलवत सुटली माग. कुठे गेली काय कुठं दिसना गेली काय कुठं काय काय प्यायला ते कवाच गाडी तू
मी कधी बी येते आणि कधी बी जाते. आता का म्हणून रडू राहिले? का म्हणून रडू राहिले?
का रडू राहिलो?
हं?
सुनाना चुलीपाशी याचं बंद केलं.
हं.
पोऱ्या म्हण एवढं दिलं एवढंच खायचं म्हणे, याच्या पुढं तो जास्त धाकायचं नाही म्हणून.
हं. हं.
तुझी बायको गेली ना तिच्या मागं तू जाय म्हणा.
हं.
मग काय करू मी? ये येऊ का तुझ्याबरोबर?
आता माझ्याबरोबर कसं काय येता ना तुम्ही?
हं?
आता नाही ना येऊ शकत तुम्ही माझ्याबरोबर.
तुला कसं करमत बरं?
मला करमत आता, करमत मला.
हं? मला तर नाही करमत बा तुझ्याशी.
हा ना.
असं वाटतंय तुझ्यापाशी इडच थांबावं, इडच राहावं, इडच मला जेवण नसलं तरी चालेल.
आता तुम्हाला ती परवानगी नाही आहे ना.
बरं तू खाय प्यायचं काय करते?
मला भूकच नाही लागत.
मग चल घरी जाऊ चल.
नाही, आता मला ती परवानगी नाही आहे घरी यायची.
हं?
घरी यायची परवानगीच नाही आता.
का गं तुला एक दिवस एक विचारायचं विचारायचं मग मग तुला लय दिवस विचारीन.
हां
ते तुला ज्या टायमाला जाळलं त्या टायमाला तुला कुठं कुठं चटके बसले होते?
हां हां, मला चटकेच नाही बसले.
हं?
चटकेच नाही बसले मला.
मग
मला चटकेच नाही बसले.
नाही नाही, पण मग ते कसं कसं होतं बा नेमकी?
आता काय माहिती कसं काय होतं.
नाही नाही, पण तो कसं झालं असं?
आता देव जाणे.
हं?
आता ते या मलाच माहिती. मला चटके नाही बसले, मला काहीच नाही झालं.
पण तुला आठवण येते का माझी असं बा यांना यावा बसावा बुवा, दोन शब्द गोष्टी करावा असं काही?
मग तुम्ही आले का माझे पाय आपने आप तुमच्याजवळ वळतात.
इठ होय ना माय पाहिले दावते इकून करा कले ना असं पाय माय गुत्त चालत आहे ना.
हा ना.
पण तू आहे ना मला धोका दिला, धोका.
मी नाही धोका दिला.
हं? नाही नाही, म्हातारपणामध्ये गेली असती तर मग काही नाही, पण एवढं जेवण नाही तर तू मला सोडून गेली. कसं मी जगायचं सांग बरं तू? हं? मग मी तर दुसरी बायको करू शकत नाही. दुसरी बायको तर मी काय करू शकत नाही. तुला तर माहिती आहे ना तुझ्यावर माझा किती जीव होता, अति जीव होता. तू काय बोलत नाही? रुसली का मावा? हं? मावर काय राग भरली का?
भाऊजी, कोणाशी गप्पा मारित आहे?
तुझ्या जावा संग.
माझ्या संग? अहो झाले ना आता, गेली ना ती. इकडे येऊन कोणाशी बोलत राहता? हा आता इथे काय ते मसन खायते येऊन बसली काय?
नाही नाही, तिला विचारलं जेवली का नाही जेवली, म्हणलं माझ्या घरी इतका त्रास तिला सांगतो ना.
कुठं सांगत आहे तुम्ही?
हं?
कुठं सांगत आहे?
तुझ्या जावाला.
काय माय जाऊ कुठं बसली इथं?
हं?
कुठं बसले?
अगं इकडं कशाला बसती?
कुठं बसती मग?
तिकडे माय शालूच्या मांडीवर नको बसू.
बसू दे मला. शालूच्या मांडीवर नको बसू.
माय शालूच्या मांडीवर नको बसू.
अहो तुमच्या इथं बसत होती इकडं अशी.
नाही नाही नाही, तू इकडून बस, उभी राहायला आलं तर.
ए बाई काय तमाशा इकडं.
तिच्या मांडीवर कोणी घेतलेलं आवडत नाही तिला, बारीक पोर मांडीवर गेलं नाही, तुला काय जाऊ मांडीवर बसती.
मी काय म्हणते, अहो डोक्यावर परिणाम झाला का काय तुमच्या? हा काय बोलत आहे वागत आहे
तुम्ही काय तुम्हाला असं वाटतं बायको संग बोलूच नाही येणार, बोलूच नाही.
एक काम करा, चला मी घरी नेऊन सोडिते तुम्हाला.
नाही नाही, माझ्या शालूला सोडून मी येणार नाही.
अहो चला, इकडं कोण नाही, चांगली जागा राहत नाही. तुम्ही काय, मी म्हटलं आता पा इकडं आले मंदिराकडे, ते पहिलं म्हणलं बाई भाऊजी काय अशी इकडं तोंड करते, इकडं काय बोलत इकडं करते.
म्हणलो शालू जेवली का नाही तिला विचारायला आलतो, तर ती म्हणजे मला भूकच लागत नाही.
शालू म्हणते असं भूक नाही लागत.
हा, भूक लागत नाही.
मग आता ती गेली, तिला काय भूक लागणार? भूक काय ताण काय, गेली सगळं सोडून, संसार पाणी गेली, मुक्त झाली ती.
ती नाही, मुक्त नाही, तिचा नवऱ्यामध्ये लय जीव, अजून लय जीव गुतेले.
अहो हा प्रेम होतं तुमचं, पण आता गेली. तुम्ही बी पोरीकडे लक्ष द्यावा, घरात सून आहे, मुले नातू आहे, तिकडे पावा. हा काय
नाही, मा शालूला सोडून मी नाही राहू शकत कुठं.
मग आता काय तुम्ही जाता का शालूच्या माग?
ती मग ती आता ती गेली, ती मला म्हणत तुम्ही या मा पाठोपाठ, मग आपण सुखात तरी राहू.
ती पोर पाहिली ना तुमच्याकडे पाहती, दररोज येते तुम्हाला घेऊन जाती, दररोज तिडून घेऊन जाती. काय करायचं तुम्ही इथं? हा
मग आता तिच्या आईला भेट येत असेल ती.
ती नाही येत, तुम्ही तुम्हाला घ्यायला जाती येते ती नेहमी.
हा, मग आम्ही बोलत राहत होती ती.
मला बोलली काकू सांगा ना म्हणे काय करीत मा दादा नुसतं जातो तिकडे बसत, जातो तिकडे बसत. आता वावरात जावा, काम धंदे पावा, मन रमल जरासं. हा
नाही, माझं इकडे मन रमत, शालू पाहिजे आलं का मला असं मन रमून जातं, इकडून उठूशी वाटत नाही. मी येईल गप्पा मारते संग.
कुठे तुमची शालू दिसते इकडे? कुठं दिसते?
शालू इकडेच बसले ना, इकडे मा मार्केट बसले.
कुठं बसेल? तुम्हाला खेटून बसेल? हा बाई असल बाई, आता काय बोलावं, बसेल असल मग काय सांगू आता.
हा
अहो मी काय म्हणते, मी कोणालाच नाही दिसत, मी फक्त तुम्हाला दिसते.
हा का?
काय पाहत्या तिकडं?
हा, कोणालाच दिसत नाही मी.
काय पाहू राहिली इकडं? काय सांगत नाही बाई.
बरं मी काय म्हणतो शालू, तू कुठं लपून बसते का एवढं टपकन लगेच कुठं दिसतच नाही बाकीच्या, मलाच कशी दिसते?
हम्म. मी फक्त तुम्हाला दिसते, मी कोणालाच दिसत नाही. तुम्ही म्हणू बी नका कोणाला, तुम्हाला सगळे येड्यात काढतील.
हा का?
हा.
भाऊजी चला ना घरी.
थांब ना, आमचं नवरा नवरा बायकोचं बोलणं चालू आहे.
एकटं चाली बडा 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 बडा. नवरा बायकोच बोलणं चालू आहे.
हा
बस बाई बोलत, आता काय करू मग, तुम्हाला ऐकायचं नाही.
बरं, आम्हाला कोण आहे आम्हाला एकमेकाशी?
घरी पोर आहे, बाळ आहे, सून आहे, नातू आहे, काय आणि म्हणे कोण आहे न कोण आहे.
येते ते ते येते भेटायला येते. शालू सगळ्यांना पाहती, शालू सगळ्यांना पाहती, पुरीला पाहती, मला पाहती, सगळ्या घराघराला पाहती.
बसा इकडंच बसा. हा
फक्त ती मध्ये मला घरी यायचं नाही, मला एवढं सोडते नाही.
आता घरी काला येणार आहे, गेली ती वर.
मी काय म्हणते, माझ्या लेकीला जीव लावा बरं का.
हा ना, पण मग तुला लग्नाला यावं लागेल.
हा मी येईल ना लग्नाला, लग्नाला येईल मी तिच्या.
लग्नाला यावं लाग.
वरमाईस तू.
हा मी वरमाईच राहणार आहे, मी येणार आहे तिच लग्नाला.
बाबा मोठी नाकामध्ये नथबीत घालायची, मोठा मळवट भरायचा.
हा हा हा.
हा मळवट भरायचं, मस्त हिरवी साडी नेसून अशी पंक्तीमध्ये हिंडली पाहिजे. घ्या बुंदी घ्या, बुंदी घ्या, बुंदी घ्या.
अशी अशी नऊवारी घालल, मोठं कुंकू लावेल, नथ घालेल आणि मी लई थाटामाटात माझ्या पोरीचं लग्न लावणार आहे.
तू जर नाही लग्नाला आली ना तर मी लग्नाला जाणार नाही बाबा.
हा नाही
मी येईल ना लग्नाला, मला यायचंय ना, मला घ्या ना लग्नाला, मी येणार आहे पोरीचं लग्न होईल ना.
येशील तू, येशील ना, पण मग शालूला शालू असली, वारमाई असली म्हणजे जरा मजा येईल लग्नाला.
हा हा बाई जाऊ दे, मी चालले, मला काम आहे. तुम्ही काय सुधरत नाही आता, गेले आता पार.
गेली बघ.
मी काय म्हणते, माझी शेवटची इच्छा होती माझ्या लेकीचं लग्न बघायचे.
काय ग
आता माझी चित्रा लई मोठी झाली असं, तिचं लग्न लावून द्या, म्हणजे मला मुक्ती मिळेल.
मुक्ती बाई?
मग मी तुम्हाला कधीच दिसणार नाही.
नाही नाही, मी नाही लग्न करणार, मी लग्न करणार नाही. तिचं लग्न केलं म्हणजे तुम्हाला दिसायची बंद होशील ते.
नाही पोरीला कुठं तसं ठेवता, मला मुक्ती मिळाली पाहिजे.
नाही नाही नाही, मी नाही, मी लग्न नाही करणार. तशी ठेवीन, तशी ठेवीन मी तिला, लग्न नाही करणार. तुझ्या मुक्ती पाहिजे तर मग तू मला सोडून जाशील ना. बाई मला सोडायचं नाही मात्र.
लग्न करणार नाही? लग्न करणार नाही?
काय कोणाशी लग्न करतो आता?
कोणाच लग्न कर?
काय लग्न कोणाशी करतो?
हा का बरं लग्न करणार नाही?
नाही शालू काय म्हणती, पुरीचं लग्न करा.
हा चालू चालू
शालू
हा पुरीचं लग्न करा मग मला मुक्ती होईल. म्हणलं तुला मुक्ती घ्यायची असून मी लग्नच करते,
आता खरं पडलं ना आता.
तू मारला तुझ्या बरोबर आहे, तू मारला तेच बरोबर आहे.
लग्नच करणार नाही म्हणलो. हा
हा ना, मग
आता शालू वरती जाईल वरून बोलत आहे तुझ्याशी.
मी काय तो तुम्ही इकडे उभे राहा, मा शालू शालू सामने नका उभे राहू.
बाबर बस बस ना, बाबर बस ना.
अरे तिला माझी शालू आहे,
हा
म्हणजे कुठे तुझी शालू?
शालूच्या वाटे बसतो का तू?
कुठं आहे?
इकडे बसली बापू.
कुठे आहे?
कुठं आहे शालू?
आम्हाला तर काय सर
कुठं आहे?
काय असं तर काय येड्यात काढितो काय परिणाम झाला का रे?
मी काय तो आमच्या रोज गप्पा चालते शालू जरा माया, आम्ही 2-4 तास तिला तर म्हणतो घरी चाल, ती म्हणते मला घरी परत की नाही आला.
अरे 15 दिवसापासून लोकांची चर्चा चर्चा चालू, येथे येऊन बसतो आणि खुशाल गप्पा मारितो आणि काय शिरपतराव पटायला तुला?
माझी बायको मी गप्पा मारू शकतो, माझी बायको मला
अरे पण तुझी बायकोच नाही राहिली आता, कस कोणती बायको आहे?
मग
मग शालू कोणती बायको
ता होती तावाली, आता नाही ना.
आता आहे ना.
अरे असं सगळ्यांनी केलं या मसन काय बसायला जागा राहणार नाही.
हा मग
हा माई बायको माई बायको सगळे जर बायके येऊन भेटायला लागली इकडं जागा राहील का बसायला?
हा
सांग बरं.
हा
मग ते त्यांच्या बायका नाही त्याला भेटते, माझी बायको भेटते मला.
बर कुठं आहे कुठं आहे कुठं आहे
म्हणजे काय रे बसेल माझ्या शेजारी.
यायला कुठं आता आबा काय दिसना.
हो,
वहिनी? हो वहिनी,
मी त्यांना दिसणारच नाही.
वहिनी वरती आहे का?
तुम्ही किती बोलले ना, मी फक्त तुम्हाला दिसते, मी तर कोणालाच दिसणार नाही.
हा का?
हा.
अरे अरे आम्ही इकडे काय बोलतो, हा का हा का काय करू राहिला?
अरे काय हा काय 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 डोक्यात फरक पडला, ठाकडा केली पावले काय?
थांब ना मग, शालू संग बोलतोय मी.
हे?
शालू संग बोलतो म्हणजे तू आम्हाला दुसऱ्या दुसऱ्या येड्यात काढतो बा.
यायला काय शालू शालू
शालू म्हणते मी तुम्हाला दिसते, दुसरं कोणाला दिसत नाही.
बावचळ पका
काय ना, तू येड्यावर करायला लागला आता.
हा येड्यावानी.
बावचळ.
तुला तुला ना येड्या हॉस्पिटलला
हा
मी काय होतो तुम्हाला कोण तुम्ही येड्या पुतळाचा रिपेल होऊन या.
जावं लागेल. हा
मी काय होतो माझ्या बायको संग मी बोलतो, तुम्हाला काय अडचण नाही.
या बाय शिरपतराव, आता लय झालं, गावातली चर्चा व्हायली, आता तुला धरतील आणि डायरेक्ट बांधून येड्यात हॉस्पिटल
ठीक आहे. हा
कुठं कुठं मी शालू सोडून येणारच नाही तिकडे, मी इकडे मुक्काम करीन.
टाकून देतील. काय येड झालं रे, याच्या बायकोला 2-4 वर्ष झाले जाऊन आणि याला शालू कुठे दिसू राहिले आता?
यायला काय करा बा तुम्हाला काय आता आउट केलं डोकं?
हा
हा हा दुपारी कुठून आली शालू लगेच?
हा?
मी त्याला
अरे त्या बायकोला जाऊन वर्ष झाले, वर्ष.
हा
उद्यापासून आहे ना, मी त्याला घरून डबा बांधून आणणार आहे
हा, तू आहे.
काय म्हणावं याला आता,
जेवणाला. मस्त आम्ही दोघं जण खात जाऊ इकडं.
हा का?
हा काय अडचण आहे इकडं खायला.
मला तर ती एकटी यायचं नीट खाऊन जाते.
हा मग काय,
मग शिरपतराव बरं मी काय म्हणतो ऐक ना, अरे
चाल घरी चाल,
शालू तुला का
ऐ
काय येडपान कर.
शालू तुला कोणती भाजी आवडती
अरे
ओके.
मला सांग.
अवघड आहे भाऊ.
अय शिरपतराव, मी काय म्हणून राहिलो?
तू रुसली काय मावर?
शिरपत.
नाना काय करते इकडं तुम्ही?
तुझ्या मम्मी सांग गप्पा करायला.
अहो कुठे मम्मी? तुम्हाला किती वेळा सांगितलं इकडे येत जाऊ नका म्हणून. अहो सर लोक नाव ठेवतात.
हा लोकांना काय नाव ठेवलं मग बायको संग बोलत नाही का?
अय शिरपतराव, तू असं येड्यावानी केलं तिच्या लग्नाला प्रॉब्लेम येईल बरं का, तिच्या लग्नाला
हो,
हा
प्रॉब्लेम येईल.
माझी पोर किती मोठी झाली हो, कशी गोड दिसती बघा ना.
का हो नाना, कशाला येता तुम्ही इकडं?
हा.
कशाला येते?
तुझ्या मम्मीला भेटायला.
अहो नका येत जाऊ.
हा मग तिला काय तसं सोडू काय अरे मी?
तसं सोडू का म्हणजे काय? नाही राहिली आपली आई, तुम्हाला माहित नाही का?
हा कोण म्हणतं नाही?
मग
शालू रोज माझ्या संग बोलते, गप्पा करते.
कुठं
कुठं
इडच
कुठं कुठे कुठं
इडा कुठं?
इडच ती माझी मला घरी यायला बंद नाही म्हणून.
बरं आता आम्ही केव्हाच इडा आलोय, कुठं दिसू राहिले आम्हाला सांग
कुठे कुठं आमची भेट घालून दे.
हे काय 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 शालू, हे काय
कुठे?
अरे काय बोलत
शालू माहिती.
नमस्कार वहिनी.
ना,
कुठे कुठे?
नमस्कार कर, नमस्कार.
नाना तुम्ही आता हे सोडून द्या.
हा
अहो आपली आई नाही राहिलेली माहिती ना तुम्हाला? झालं त्याला मरून किती दिवस झाले आता.
हाय अगं
एक वर्ष झालं ना गं.
मग
मला तर वाटतं ना
नाही तुला आयना सुची का?
हा
आयना सुची तुला?
अहो तुम्ही काय बोलताय, राहिलीच
बरं आता
शिरपतरावचे ना
नाही ना पण आई.
मी काय म्हणते, आता मी जाते, लय उशीर झाला, माझा टाइम संपला आता.
आटे डिले झाले आटे बर का.
जेवण
अहो कोणाशी बोल राहिलं?
नाना तुम्ही कोणाशी बोलताय?
जेवण केलं?
येऊ का मी आता?
उद्या तुला कधी भाजी आणू?
हा, मला उद्या ना मेथीची भाजी आणा.
मेथीची भाजी भाकरी कांच्या
हा, ज्वारीची भाकरी आणा.
नाना
ज्वारीच्या भाकरी.
हा.
काय येड्यापणा चालला बा?
नाना काय चाललंय तुमचं? ज्वारीच्या भाकरी, याच्या भाकरी, त्याच्या भाकरी.
हा काय येड्यापणा चालला बा?
अगं तुझ्या मम्मीला मेथीची भाजी ज्वारीची भाकरी खाऊची वाटली.
कुठं हाय? कुठं कुठे?
कुठे मम्मी? आम्हाला कोण दिसत नाही.
हा कुठे आहे?
इतक्यात गेली ती.
अरे काय येड्यापणा चालला, आम्हाला येड्यात का राहिला तू जवळजवळ?
काय बोलत आहे?
काय काय कर
हा
हे बघा नाना,
तो गाव येड्यात काढला का गाव?
मग
नाना, तुम्ही चला घरी आता आणि इकडे येत जाऊ नका परत.
आणि मला खत वाटतं मम्मीची.
कुठे आहे वहिनी साहेब?
अहो गंज वाटत मला कळतंय, पण मग तुम्ही
काय दिसना आपल्याला?
कुठे आहे चायला?
नका ना असं वागू.
मी तिला सोडून नाही राहू शकत.
अरे
आणि मग भाकर आणतो, मेथीची भाजी आणतो.
बाबा, हे भाकरी बुकरीचं काय, तिकडेच घरी जेवण कर ना.
अहो नाना, तुम्ही आता बस, आता तू स्वतःला सावरा तुम्ही.
सावरेल मी.
अहो मग असं काय बोलताय तुम्ही?
मग
स्वतःला सावरेल मी.
अहो वर्ष झालं, सगळं झालं, मग कशाला एवढे पंचायती करून राहिले?
ती माशी जेवत नाही, मी आले सोड.
आयला, लयच अवघड तमाशा.
अरे पहिला जेवत नव्हता ती पहिला.
अरे आता आलेला मला विचारते तुम्ही जेवण केलं का?
अरे बाबा, तुला एवढं सांगू राहिलो, काय डोकं आपटू काय आम्ही आता?
हा.
हा
ते तुम्ही नका तांद्यावर यायला जा तुम्ही.
ए हे करतो गेला, घेतो हॉस्पिटलला.
हा
चल बर.
नाना, ओ तुम्ही बसा शांत.
काय शांत काय येणार?
नाही, मला तर असं वाटलं याच्या काय डोक्यात फरक फरक पडला
हा का तो
अहो असं काही पण बोललं का? मा बाप चांगलाच आहे, कळलं ना?
कोणता? हा येडे येऊ बसून.
होता. तो चांगला, लय चांगला होता.
हा
मग
आता झालं तुम्हाला माहिती होती माई आई चांगली.
अहो ते गावात किती लोक नाव ठेवून राहिले, उठतो आणि सुटतो मसन काय येऊन बसतो.
लोक चर्चा चालली, उठत आणि येडे येऊ बसतो आणि बोलतो नुसतं बरं मग.
हा मग
हा, मी सांगेन माझ्या बापाला, तुम्हाला काही गरज नाही बोलायची, तुम्ही जा इथून निघून.
हा ते
बाबा यायला आता आपण चांगलं सांगायला जाऊ, आता पोरगी अशी बोल,
पोरगी आपल्याला बोलायला लागली.
बरं आम्ही नवरा बायको बोलू, तुम्हाला काय अडचण येते मध्ये बा, काय अडचण येते?
नाही रोज एवढी ना मुख्य घे तिची.
आम्हाला काय अडचण नाही मग. हा
हो काही पण नका बोलू, जरा नीट बोला
खरे खरे नाही. हा
मग आता काय तसंच बोलावं लागणार आहे
तुम्ही.
जर तुला ते येत असेल नीड, आम्हाला तर काय दिसणार आमच्या डोळ्यानं.
मग.
तुम्ही जर तसं पण तुम्हाला काय आमंत्रण दिलं नव्हतं इथे येऊन बोला म्हणून माझ्या बापाशी.
अरे आमंत्रण नाही, आम्हाला वाटलं चांगलं आहे, जोडीदार आहे बाबा, जोडीदाराचं कुठं वाईट व्हावं असं वाटतं का
हा समजून सांगायला आलतो.
काही नाही, तुम्ही जा, आम्ही आमचा घरचा मामला आहे, आम्ही आमचं बघू.
बाबा? आता काय,
या लग्नात ती येणार आहे,
बरं येऊ द्या.
अरे असं केलं वा तर तुझं लग्न होईल का?
मग लग्नात येणार आहे ती.
कोणी करेल का या पुरीला?
हं?
मग मग
कोणी लग्न करेल या पुरी संग?
का बरं?
तू जर असं येऊन
मग
तिच्या लग्नाला येणार, तिच्या लग्नाला
बसला बसून होती तर
बाबा, हे
येणार आहे.
बरं बरं.
बाबा बाबराव
जर
बरं जा तुम्ही आता.
चाल.
सगळेच मेलेले बाय जर लग्नाला येते, दाव्याला येते ना परत.
हा मग सगळं फिरत आत्माच फिरत आहे मग लग्नामध्ये.
पण येऊन द्या ना. मी काय तो माझी बायको लग्नाला पुढच्या तुमची काय अडचण आहे?
नाही येऊ दे.
माल 20 वर्षापासून मेले का बरं माणसे बोला ना.
हा
हा
तुमचं एकमेक प्रेम नसेल, आमचं प्रेम आहे.
हा का?
माहिती जिवंत आहे तरी फुगून बसती, येशी मरेल बोल राहिली येशी.
हा सांग.
हे झालं तुम्ही नका तांदूळ.
काय आहे माणूस.
जा हो जा
अरे बाबा चल,
चालू आपलं.
बाबूराव काका जा, हात जा तुम्ही.
काय काय ऐका नाही जात मारते.
ना ना,
तुला मग विचार ना उद्या का, उद्या काय काय देऊ बरं डब्याला.
अहो मला नाही दिसत, तुम्हाला कसं काय दिसते काय माहिती?
मला दिसते ती बाई तिकडे गेली बाय, ती बाय ती बाय ती बाय ती बाय गेली पाणी प्यायला बाय, ती बाय.
दिसते ना? नाना नाना तुम्ही आता बस झाले आता.
हो हाताला पाणी पिती बाय.
नाना शांत व्हा तुम्ही.
हं?
झालं ते द्या विषय सोडून तुम्ही. आता तेच कवर लावून धरणार आहे का तुम्ही? असं तुमचं ना लक्ष नाही राहत घरी.
काय खाते काय? काहीतरी खाते बा का?
नाना बस झालं, चला आता घरी तुम्ही. उठा उठा, चला घरी.
अगं पण मग ती एकटीच राहील इकडं.
नाही राहू दे, चला.
मला भ्या वाटत तिला इकडं.
अहो काही नाही होत, चला तुम्ही घरी, चला घरी.